काय विश्वास आपल्याला कशा प्रकारे एकूण महाराष्ट्रात ज्या दोनशे ऐंशी निवडणुका आहेत बीजेपी कमळावर तरी नगराध्यक्ष उमेदवार आहे किंवा आघाडी केली असेल तुमच्या आघाडी केली तर तालाणीच्या चिन्हावर नगराध्यक्ष आहे परंतु बीजेपी गेल्या दोन दिवसामध्ये प्रतिसादाची अक्षरशः ज्याला इंग्लिशमध्ये बुम सुरू आहे प्रतिसादा प्रतिसादाने आम्ही पण चाट पडलो काल ताजगावमध्ये मध्ये चार हजार संख्येची सभा झाली चार ताजगावच्या सभेला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त महिला होत्या सभा संपल्यानंतर मी जेव्हा स्टेजवरून उतरून प्रत्येकाला आपण नमस्कार करून म्हटल्यानंतर लास्ट खुर्चीवरची ताई सुद्धा आणि लास्ट खुर्चीवर दादा सुद्धा मी जवळ येपर्यंत थांबले होते तर ही काय धरून आणलेली गर्दी नाही आहे आणि त्यामुळे गेल्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही जे प्रवासी आहोत देवेंदी दिवसाला सहा सभा करत आहेत आम्ही दिवसाला चार चार शहरं करतो आहे तर त्या सगळ्यांचं एकमेकाला फीडबॅक असा आहे की आपण त्या बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं काहीच्या काही यश मिळू शकू असं वाटतंय नाशिकमध्ये कुंभमेळा त्या पार्श्वभूमीवर तिथे तपोवन वृक्ष तोडीचं एक प्रकरण समोर यायला लागलं ला ला। यावर राज ठाकरे म्हणतात की साधूंच्या मागून संधी साधूपणा करू नका आणि दक्ष राहा अशा पद्धतीचं एक ट्विट करतात ते कुणाला लक्ष मुळात काय घडलंय माहीत नाही परंतु हा नेहमीचाच वाद आहे की विकास की पर्यावरण तर खरं म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्या विकास की पर्यावरणामध्ये आपण मुंबईची मेट्रो लांबवली आणि काही हजार कोटीने खर्च वाढवला समृद्धी महामार्गापासून जो सगळ्यात मोठा महामार्ग अनेक धरणांपर्यंत त्या वेळेला काही मार्ग काढला नसता त्याचे प्रोजेक्ट पूर्ण झाले नसते आणि त्यामुळे पर्यावरणवाद्याने असा विचार केला पाहिजे की तो जो कायदा आपला झाला की जेवढी झाडं आपण तेवढं त्याचे पाचपट लावायला लागतात नवीन टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामध्ये जुनी झाडं जी आहेत ती अख्खी उचलून दुसऱ्याकडे लावता येतात त्याचं जगण्याचं प्रमाण सत्तर टक्क्यावर आलेलं आहे कारण ते हळू सुरुवातीला तीस टक्के होतं अशा वेळेला ती झाडं दुसरीकडे शिफ्ट केल्याशिवाय तेवढीच पाचपट लावल्याशिवाय रस्ते आणि सगळं कसं होणार आता नाशिकला कुंभामध्ये काही लाख म्हणणंसुद्धा कमी होईल काही करोड लोकं येणार जगभरातून येणार त्यात एका मिनिमम सुविधेसाठी काही झाडं तोडावी लागली तर त्याचा नियम पाळला पाहिजे असं मला वाटतं पण तरीही नेमकं नाशिक मध्ये किती झाड तोडणार आहे किती लावणार आहेत मला काही माहिती दादा सिंधु या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग मध्ये जे काही घडत आहे त्यावरून विशेषतः भाजप आणि शिंदे गटामध्ये काहीशी कुरपुरी सुरू झाल्याचं दिसत आहे एक मिनिट आता पक्षीय पातळीपर्यंत हा सगळा वाद आल्याचं देखील दिसत ज्या वेळेला स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा लढवाव्या त्याची चर्चा सुरू होती त्याला आमच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी अतिशय क्लिअर भूमिका मांडली आमच्या देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या बोलण्यामध्ये अँबिग्युटी म्हणजे संदिग्धता नसते ते क्लिअर मांडलं ऐंशी टक्के ठिकाणी युती होईल असा प्रयत्न करा पण शेवटी स्थानिक कार्यकर्त्याची काही गरज आहे राजकीय गरज जर एकमेकाच्या विरुद्ध लढावं लागलं तर एकमेकाला शिवाय देऊ नका आपण एकमेक शत्रू नाही आहोत आपण एका एकाच महायुतीमध्ये राज्य चालवतो देश चालवतो आम्ही ते पथ्य पाळलं आहे पण काही ठिकाणी आणि शिवसेनेने पाळलं नाही राष्ट्रवादीने पाळलं नाही असं नाही काही ठिकाणी काही ठिकाणी घडणाऱ्या घटनांमधून नियम तयार होते तर सिंधुदुर्गात शिवसेनेच्या नेत्यांनी ने, निलेश राणेंनी ने काही म्हटलं काही केलं त्यांचे नेते पण त्यांना समज देतील की बाबा असं नाही करून चालणार एखाद्याच्या घरामध्ये पैसे सापडणार नाहीत का इन्कम टॅक्स बघेल ना त्याचा निवडणूक आयोगाय काय संबंध आता फायनली तर तो, तो, तो प्रॉब्लेम आलाच आहे ना आता की बाबा तुम्ही तुम्हाला कोणी अधिकार दिले त्या घरात उचना पण निलेश राणे वागले असं याचा अर्थ शिवसेना वागल्यास होत नाही निलेश राणे असे वागले तर माझी खात्री आहे की एकनाथजींनी त्यांना समज दिलं तर आमच्याकडे एखादा नेता काहीतरी बोलला तर देवेंद्रजी प्रवासात असताना फोन करून म्हणतात की हे चालणार नाही त्यामुळे सिंधुदुर्गमधून आपण हा निष्कर्ष काढणं बरोबर होणार नाही की बी जे पी शिवसेनामध्ये काही अंतर्निर्माण प्रत्यारोप केले जातात जाते खालच्या पातळीवर बोललं जातात या दोन तीन जिल्ह्यात तर मला एकही प्रसंग माहीत नाही आम्ही देवेंदींचं म्हणणं पूर्ण फॉलो करतो किंवा काही नाही तसं जर उदाहरणार्थ कागलला मुश्रीफ साहेब आणि संभाजी गाडगे कंबाईन पॅनल झालं तर आम्हाला श्रेष्ठीने सांगितलं की सगळं बीजेपीचं पॅनल विथड्रॉ करा महाराष्ट्रामध्ये मा एकमेव कागल आहे की जिथे बी जे पीचा एक माणूस नाही पण आम्ही ते मान्य केलं मग गडिंग पलीकडे मिश्री आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढतो काही एकमेकाला शिव्या नाही शाप नाही तुमचा प्रचार तुम्ही करा शेवटी निवडणुकांमधला प्रचार हा आम्ही काय करणार आहोत यावर त्याने काय केलं त्याने काही केलं नाही आहे म्हणा पण शिवयांपर्यंत जाण्याचं काही कारण असं मला वाटतंय नाही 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 रवीजींचा असं म्हणण्याचा बिलकुल अर्थ नव्हता की दोन तारखेनंतर युती तुटणार आहे रवीजींचं म्हणणं असं आहे की दोन तारखेच्या निवडणुका होईपर्यंत आता बसून किंवा मार्ग काढण्याला वेळ नाहीये थांबा दोन तारखेपर्यंत सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा की आता बहुतेक म्हणजे बहुतेक पूर्ण मला भीतीच वाटते बोलायला mm -hmm. कारण मग निवडणूक आयोग तुमच्याशी बोललं का हा कॉमन सेन्स आहे हो आता से ते ते की आता जर वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के ओबीसी आरक्षण ओर झालं आहे तर तिथे रिरिझर्वेशन पडणार मग ती लांबणार याच्याला काय भविष्य काय लागतो का पण मी बोललोरी बोललं की निवडणूक आयोगाचा मुद्दा त्यामुळे दोन नंतर खूप काळ जर जिल्हा परिषद होणार असेल निवडणुका नाही आहेत त्या काळात बसू बोलू पुढच्या निवडणुकांसाठी एक आचारसंहिता करू असा रवीजींचा बोलण्याचा मुद्दा आहे की दोन तारखेपर्यंत थांबा थांबा म्हणजे काय त्यानंतर आता वेळच नाही ते आता बिचारे शिरोळ अटोपला ईश्वरपूरला गेले मग विट्याला जाणार त्यामुळे एवढाच अर्थ आहे भाजप नाराजीच्या पद्धतीची वक्तव्य त्यांची रवीजींच वाक्य रवीजींच वाक्य अधिक क्लिअर म्हणतो की दोन तारखेनंतर हे सगळं संपेल आपण कधी म्हणणार तुम्ही कधी म्हणता उद्धव ठाकरे म्हणतात की या निवडणुकीच्या निमित्तानं पैशांचा धूर निघतो सत्ताधारी आयोग आहे पोलीस यंत्रणा त्यांच्या मदतीला आहे जे पैशाचा गैरवापर करतायत अतिवापर करतायत त्यांना अटक होत आहेत त्यामुळे काय उद्योजने काळजी करण्याचं कारण नाही काळजी करण्याच्या कारणाने ऍक्शन होत नाही अशा अर्थाने काळजी नाही ज्या घटना घडतात त्याची कोणी काळजी करेल ना की बाबा इतका पैशाचा तुम्ही काय म्हणा लक्ष्मी दर्शन का करताय तुम्ही कामं करा तर मला माहिती आहे तुम्हाला की विधानसभेला एक लाख एकोणसाठ हजार मतं मिळेल कुठेतरी चुकून आमच्या कार्यकर्त्याने कोणाला म्हटलं एखाद्या वस्तीतल्या आजींना तर ती आजी म्हणाले की आता आणखीन काही दादा द्याल आणि त्यामुळे काही न देता माझं मार्जिन एक लाख बारा हजार राहिलं वापर करण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही मग मी सेवा प्रकल्पांवर पैसे खर्च करतो थोडा पैसा जास्त झाला तो तर सेवा प्रकल्पावर खर्च करावा ज्यातून मतं मिळतील कि नाही माहिती नाही समाधान मिळतं पूर्ण पूर्ण झाले त्याची जी काही पोलिसी आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे ती चालू आहे त्यात काय अडचण पवार साहेबांनी देखील एक नाराजी व्यक्ती केली ना की म्हणजे निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं पैसे लाठी योजना असेल किंवा बिहारमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं पैसे जमा केले गेले अधिकृतपणे अशा पद्धतीनं जर निवडणुकांच्या आधी पैसे जमा करणार असाल तर काय असं संतप्त सवाल त्यांनी विचारला असं आहे की उभ्या उभ्या मी पवार साहेबांनी त्यांच्या काळात काय काय केलं असं सांगू शकत नाही पण मला एक चोवीस तास दिले तर त्यांनी निवडणुका कशा जिंकल्या त्यांनी निवडणुकांच्या आधी लोकांवर योजनांची खैरात कशी केल्याची मोठी यादी मी देऊ शकेन तर कुठल्याही पक्षाने निवडणूक ही जिंकण्यासाठी लढायची असते हरायसाठी लढायची नसते मग जिंकण्यासाठी तो विचारू काय काय करूया तर बाबा लोकांची अडचण आहे की महिलांना एक पंधराशे रुपयेसुद्धा दोन कोटी बेचाळीस महिलांना योजना मिळाली त्यातल्या दीड कोटी महिलांच्या अकाउंटला पहिल्यांदा रुपया दिसला याचा त्यांना जो आनंद आहे त्या आनंदातून त्यांनी माझ्या लाडक्या भावांना मला मतदान करत म्हणून ढबा धबाधबा मतदान केलं तर त्याच्यामध्ये आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात आलं पण टिप्पणी करण्याचं काही कारण नाही साहेबांनी पण पवारसाहेब चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते ते काही असेच मुख्यमंत्री झाले काही लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी डाबरण मी त्यांची स्तुती करतोय लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या हो म्हणून तो लोक त्यांना विजय करत होतो दादा दादा दा, नितीन गडकरी असं म्हटले की या कार्यकर्त्यांच्या का निवडणूक आहे असं म्हणतात मात्र यामध्ये घराणीशाही फार पाहायला मिळाली त्याची खंत त्यांनी व्यक्त केली जे कार्यकर्ते सत्रांच्या उचलतात त्यांना यामध्ये दावलेले आहेत हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत काही खरं नाही किंवा त्या पक्षाला काही प्रमाणात नेतेजींचं म्हणणं बरोबरी आहे पण अख्खा कोल्हापूर जिल्हा काढा असं घेऊन बसूया अशोकराव मानेंची सून शिरोडला नगराध्यक्षपदाला उभी आहे सोडली तर असं दूर दूरपर्यंत घराणेशाही तुम्हाला दिसणारच नाही ना माडकांच्या घरातलं कोणी उभं राहिलं ना पाटलांच्या घरातलं कोणी उभं राहिलं आमची तर सोय अशी की दूर दूरपर्यंत शक्यताच नाही आहे आणि त्यामुळे जरी नितीनजी म्हणतात ते खरं असलं आणि अपवादाने सुद्धा होणारी उदाहरणं ही होता कामा नयेत तरी सरसगड असं चाललंय असं मला म्हणता येणार नाही नितीनजी माझे सर्वार्थाने आदरणीय आहेत त्यामुळे त्यांच्या वाक्याला मी छेद देत नाही मी असं म्हणतोच आहे की काही प्रमाणात हे घडत आहे पण त्याचं प्रमाण हे इतकं मोठं नाही आहे जे घडत आहे तेही नीट केलं पाहिजे पुण्यातला प्रश्न आहे शीतल तेजवानी प्रकरणात खरगे समितीकडून आता पुन्हा संधी दिलेली नाही चौकशीसाठी काय सांगाल शीतल तेजवानी या प्रकरणामध्ये चौकशीसाठी आलेली नाही वकिलांना पाठवलं होतं मी महसूल मंत्री होतो कुठल्याही खात्यामध्ये ज्यावेळेला गुन्हा होतो त्यावेळेला थोडी संधी आपण नाही दिली तर घेतलेला निर्णय कोर्टात टिकत नाही दोन मिनटात जाऊन तो कोर्टात खारिज होईल त्यामुळे पुरेशी काळजी डिपार्टमेंट घेते आहे पण कोणालाही या सोडलं जाणार नाही कोणी कुठे इकडे तिकडे जाऊन मागणी करण्याची आवश्यकता नाही याचं कारण विधानसभा आता आठ टक्केहून सुरू होते तर सरकारला याची सरकार कोणाच्या बाजून नाही सरकारला याची काळजी आहे की सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित होणार आहे आणि त्यामुळे जर त्या चौकशीला येणार नसतील तर पुरेसा वेळ देऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागेल आणि महसूल विभागी करेल दादा शिरोळचे आमदार आ... अपक्ष असले तर ते महायुतीचा एक भाग आहे मात्र या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं विशेषतः भाजप आणि आमदारांमध्ये काही वाद दिसतोय फार ईडीपर्यंत सहा महिन्यात ईडी आणण्यापर्यंत ईडीची मागणी अगदी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने पण करायची असते राजबोधन निंबाळकर तर आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष याच्या आधी मुश्रीफांची इन्क्वायरी जेव्हा लागली त्यावेळेलाही आमच्या एका जिल्हा अध्यक्षाने समरजित घाडगे यांनीच मागणी केली आणि ती इन्क्वायरीपर्यंत गेली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अटकपूर्व जामीन घेण्यापर्यंत गेली त्यामुळे राजवर्धन निंबाळकर कोण तो जिल्हाध्यक्ष आहे पण जिल्हाध्यक्ष नको तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी सुद्धा त्याला ईडीचा अर्थ काय ईडी लाव म्हणजे काय तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी करू आता समजा बेहिशोबी संपत्ती अड्रावकरांची नाही आहे त्याच्या घाबरण्याचं कारण नाही मी माझ्या आयुष्यात एक शिकलो रिॲक्टच व्हायचं आणि थोडंसं मोदीजींकडून शिकलो रिॲक्टच व्हायचं काय काय आता ते, ते पुण्यामध्ये अठरा दिवस रोज आमच्याकडे ते नवीन राऊत झाले होते संजय राऊत <laughs> मी काय एकदाही रिॲक्ट झालो नाही शेवटी थकले बिचारे एक मुद्दा किती दिवस मांडणार मग पत्रकार हळू दाखवाय नावांनी राजीनामा द्यावा यासाठी अंजली दिल्ली या लोकशाही ह्या लोकशाहीची सुंदरता म्हणजे ब्युटी अशी आहे की कोणीही कोणाला राजीनामा द्या अशी मागणी करू शकतो अंजली एक मोठी आहे पण त्या मागणीनंतर त्या मागणीची चौकशी होईल का मागणी चौका उभं करा केलेली आहे त्याची चौकशी सुरू आहे चौकशीत काही निष्पन्न झालं तर ऍक्शन होईल कोणी सुटणार नाही दादा शेवटच प्रचाराचे खूप मोठी रणधुमाळी सुरू आहे दुसरीकडे मुरगुड नगरपालिकेमध्ये एका उमेदवाराच्या घरात भानामती सारखा प्रकार केल्याचं निदर्शनास आलं आहे कसं पाहता या घटनेकडे मला दिवसातून एकदा तुमच्याशी बोललं पाहिजे तर मला नवीन नवीन काही ती कळेल हे मला नवीनच आहे अरे बहनामती करना वेळ घर चार घरी जा मना चल